शनि प्रदोषच्या दिवशी प्रदोष काळामध्ये शिवलिंगावर हा उपाय करा. शनि प्रदोषच्या दिवशी आपण ज्या भावनेने आपण शिवाला जे सांगितले ते देवाधिदेव महादेव आपल्या झोळीमध्ये देतात. आपण मनापासून सांगावे, महादेव मनापासून ऐकतात. शिवाचे एक स्वरूप आहे दया, एक स्वरूप आहेत प्रतीक्षा आणि एक स्वरूप आहेत समर्पण. आपण जेवढी प्रतीक्षा करू शकतो तेवढी करावी. वेळ जरूर येते, चांगले जरूर होते, वेळ लागू शकते. जर एखाद्याची फाईल जास्त मोठी असेल तर त्यासाठी वेळ लागतो. एखाद्याचे पूर्वकर्म थोडे जास्त असेल, पापकर्म जास्त असेल तर वेळ लागू शकतो. पण बाबांच्या इथे देर होऊ शकते पण अंधेर नाही. आपण सगळ्यांसमोर प्रार्थना केली असेल, निवेदन केले असेल, तरीही तुमच्या एखादे काम होत नसेल तर एक काम जरूर करावे. एक बेलपत्र, एक शमीपत्र, एक कनेरचे फूल देवाधिदेव महादेवाला प्रत्येक प्रदोषच्या दिवशी भगवान शिवाला जल समर्पित करून बेलपत्र, शमीपत्र आणि कनेरचे फूल भगवान शिवाला समर्पित करायला प्रारंभ करावे. दोन किंवा किंवा तीन प्रदोष जातील, देवाधिदेव महादेव आपली झोळी भरून देतील. शनि प्रदोषच्या दिवशी जर आपल्याला साडेसाती असेल, प्रदोषच्या दिवशी काळे तीळ घेऊन एक लोटा जलमध्ये ते तीळ टाकावे आणि शिवलिंगावर ते जल अर्पण करावे. हा उपाय केल्याने शनीची साडेसाती दूर होते आणि महादेवाची कृपा आपल्याला प्राप्त होते. ज्यांना शनी दोष आहे त्यांनी एक काजळाची डब्बी घेऊन ती आपल्यावरून एकवीस वेळा उतरवून त्या काजळाच्या डब्बीला एकांतात जाऊन एखाद्या झाडाखाली छोटासा खड्डा खोदून त्या खड्ड्यात काजळाची डब्बी टाकून द्यावी आणि तो खड्डा मातीने दाबून द्यावा. त्या व्यक्तीचा शनिदोष समाप्त होतो. काशी विश्वनाथांचे नाव घेऊन ती काजळाची डब्बी पुरावी, शनी समाप्त होतो. आपल्या जीवनात कोणतेही काम चांगले होत नसेल, व्यापार चांगला चालत नसेल, खूप कष्ट असेल, आजारानेही घेरलेले असाल आणि आपल्या जिंदगीमध्ये खूप जास्त दुःख चालू असेल तर प्रत्येक महिन्यामध्ये प्रदोष पडतो. तर त्या प्रदोषच्या दिवशी एक लोटा जल घेऊन त्यामध्ये पाच बेलपत्र, एक शमीपत्र आणि सात अखंड अक्षदाचे दाणे त्यात टाकावे आणि प्रदोषच्या दिवशी प्रदोष काळामध्ये सायंकाळच्या वेळेस भगवान शंकराच्या मंदिरामध्ये जावे. आपल्या पायात चप्पल घालून जाऊ नये. जाताना घरामध्ये एक तुपाचा दिवा लावून कलश घेऊन शिवमंदिरात जावे. शिवमंदिरामध्ये दिवा लावायचा नाही, फक्त आपल्याला घरामध्ये दिवा लावायचा आहे आणि भगवान शंकराच्या मंदिरामध्ये ते जल पूर्ण समर्पित करून द्यायचे आहेत आणि झोळी पसरून प्रणाम करावे आणि भगवान शंकराच्या दरवाजापाशी दोन मिनिटं बसून ओम नमः शिवाय स्मरण करावे. सौभाग्यवती स्त्री नमः शिवाय ओम बोलावे आणि पुरुषांनी ओम नमः शिवाय बोलावे.
पती आणि पत्नी दोघेही बसून जप करत असेल तर दोघांनीही ओम नमः शिवाय बोलू शकता, पण स्त्री जर एकटी बसून स्मरण करत असेल तर नमः शिवाय ओम बोलावे. थोडा वेळ मंत्राचे स्मरण करावे. दोन तीन प्रदोष असे करावे. भगवान भोलेनाथ आपली झोळी जरूर भरून देतील. शनिवारच्या दिवशी जो पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावतो त्याला शनी कधी परेशान करत नाही. समजा एखादा मोठा आजार शनी महाराजांच्या कारणाने झाला असेल, चांगले काम करता करता उलटे होत असेल तर पिंपळाच्या झाडाची साल असते, त्या सालीला घासून चंदन बनवून भगवान शंकराला स्नान घालून अभिषेक करून पूजा करून पिंपळेश्वर महादेवाचे नाव घेऊन ती घासलेली साल, त्या सालीचा तिलक भगवान शंकराला लावावे आणि त्याचाच थोडासा भाग आपल्या कंठावर आणि मस्तकावर लावण्याला प्रारंभ करावे. हळूहळू जी विपरीत दिशा आहे ती सुधारायला प्रारंभ होते. शनि प्रदोषच्या दिवशी शिवलिंगावर पाणी, काळे तीळ आणि शमीची पाने अर्पण करा. यानंतर शिवचालिसाचे पठण करावे. असे केल्याने शनीच्या अशुभ प्रभावापासून आराम मिळतो. शनि प्रदोषच्या दिवशी एक वाटी मोहरीच्या तेलात आपली सावली पाहून शनी मंदिरात मोहरीचे तेल दान करा. आपल्या क्षमतेनुसार गरीब आणि गरजूंना पैसे द्या. असे केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. शनि प्रदोषच्या दिवशी शिवलिंगावर एकशे आठ बेलपत्र अर्पण करा. या दिवशी उडीद डाळ, काळे जोडे कपडे यासह शनिदेवाशी संबंधित वस्तूंचे दान करणे लाभदायक मानले जाते. वास्तूनुसार घरामध्ये सुख समृद्धीसाठी शनि प्रदोषच्या दिवशी मुख्य प्रवेशद्वारावर घोड्याची नाळ ठेवावी. असे मानले जाते की असे केल्याने कुटुंबातील सदस्यांना जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात मोठे यश मिळते. जर तुम्हाला शनीच्या अडथळ्यांपासून मुक्ती मिळवायची असेल तर प्रदोष व्रताच्या दिवशी स्नान आणि ध्यान केल्यानंतर गंगाजलात काळे तीळ मिसळून भगवान शिवाला अभिषेक करा. हे उपाय केल्याने शनिदेव प्रसन्न होतात, तसेच शनिदोषापासून आराम मिळतो. जर तुम्हाला आनंद वाढवायचा असेल तर प्रदोष व्रताच्या दिवशी स्नान आणि ध्यान केल्यानंतर पांढरे कपडे घाला. ह्यानंतर भगवान शंकराला शुद्ध तुपाचा अभिषेक करावा. हा उपाय केल्याने कुंडलीतील शुक्र बळकट होतो. भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी आणि इच्छित वर प्राप्त करण्यासाठी प्रदोषच्या दिवशी भगवान शिवाला कच्च्या दुधाचा अभिषेक करा. या उपायाचा अवलंब केल्याने इच्छित परिणाम प्राप्त होतो, तसेच शुभ कार्यात यश मिळते. जर तुम्हाला व्यवसायात प्रगती करायची असेल तर प्रदोषच्या दिवशी भगवान शंकराची भक्तिभावाने पूजा करा. तसेच पूजेच्या वेळी गंगाजलात भांगेची पाने मिसळून भगवान शिवाला अभिषेक करावा. हा उपाय केल्यास व्यवसायात अपेक्षित यश मिळते. जर तुम्हाला सुख आणि सौभाग्य वाढवायचे असेल तर प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शिवाला दही किंवा पंचामृताने अभिषेक करावा. हा उपाय केल्याने कुंडलीतील शुक्र बलवान होतो. शनी प्रदोष व्रताच्या दिवशी पिंपळाचे झाड लावा आणि त्याची काळजी घ्या. डाव्या हाताच्या मधल्या बोटात लोखंडी अंगठी घालावी. तसेच एखाद्या गरीब व्यक्तीला अन्नदान करा. भगवान कृष्ण आणि भगवान शिवाची पूजा करा. जर कुंडलीत साडेसाती किंवा दया चालू असतील तर शनी प्रदोषच्या संध्याकाळी ओम श शनेश्वराय नमः ह्या मंत्राचा अकरा माळा जप करा. नंतर एखाद्या गरीबाला अन्न खायला द्यावे. त्यात गोड काहीही नसावे हे लक्षात ठेवा. शक्य असल्यास ह्या दिवशी संध्याकाळी भगवान शंकराचे दर्शन घ्यावे. शनिदेव हे शिक्षेचे स्वामी असून ते शिवाचे शिष्य आहेत. भगवान शिवाने त्यांना न्याय आणि शिक्षेचा अधिपती बनवले होते. त्यामुळे शिवाची पूजा केल्यास शनीच्या त्रासापासून मुक्ती मिळते. मुख्यतः प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शिवाची पूजा केली जाते. ह्यामुळे जीवनातील सर्व दोष नष्ट होतात. जर एखाद्याला मुलांशी संबंधित समस्या असतील तर शनी प्रदोष व्रताच्या दिवशी पूजा करणे विशेष फायदेशीर आहे. शनीच्या दशामुळे इतर दुःख किंवा त्रास झाला तरी लोकांचे कल्याण होते. शनीची साडेसाती चालू असेल तर ह्या दिवशी पूजा केल्याने त्याचा प्रभाव नाहीसा होतो. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम.